ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनकृत विश्वरूपाचं वर्णन, भाग 11वा. त्या विश्वरूप दर्शनानं अर्जुनाला वाटलेली भीती. ओव्या आहेत 366 ते 374. विश्वरूपाचे ते संहारक तेज पाहून मनात दाटून आलेली भीती अर्जुन आता व्यक्त करत आहे.
देवा, विश्वरूप पहावयाचे डोहळे, केले तिये पावलो प्रतिफळे, बापा देखील असे आता डोळे, निवावे तैसे निवाले.
अहो देवा, विश्वरूप पाहण्याचे डोहाळे झाले होते, त्याची पूर्ण फलप्राप्ती होऊन बापा तुमचे विश्वरूप आता पाहिल्याने डोळे शांत व्हावे तसे झाले.
अहो देहो पार्थिव कीर जाये, ययाची काकुळती कवण आहे, परी आता चैतन्य माझे विपाये, वाचे की न वाचे.
अहो देवा, हा देह पृथ्वीचा बनलेला असल्याने तो तर निश्चय करून नाश पावणारच, त्याची काळजी कोणी केली आहे? परंतु आता माझे चैतन्य कदाचित वाचेल की न वाचेल असे मला वाटू लागले आहे.
एरवी भयास्तव अंग कापे, नावेक आगळे तरी मन तापे, अथवा बुद्धी ही वासिपे, अभिमानू विसरिजे.
भयामुळे खरोखर अंग कापाव्यास लागते आणि तेच भय क्षणभर अधिक वाढले की मनाला ताप होतो अथवा बुद्धी दचकते आणि अभिमान विगलित होऊन जातो.
परी येतुलियाही वेगळा, जो केवळ आनंदैक कळा, तया अंतरात्मयाही निश्चळा शियारी आली.
परंतु या सर्वाहून वेगळा जो केवळ आनंदाचा अंश आहे असा जो अंतरात्मा, त्या शांत आत्म्याला देखील भयाने शहारे आले.
बाप साक्षात्काराचा वेधू, कैसा देशधडी केला बोधू, हा गुरु शिष्य संबंधू विपाये नांदी.
काय आश्चर्य आहे, विश्वरूपाच्या प्रत्यक्ष दर्शनाचा काय छंद लागला होता. त्या दर्शनाने माझे ज्ञान देशोधडी केले. असा गुरु शिष्य संबंध क्वचितच असेल.
देवा, तुझ्या ये दर्शनी जे वैकल्य उपजले आहे अंतःकरणी, ते सावरावया लागी गवसणी धैर्याची करीत असे.
देवा, तुझ्या या दर्शनाने अंतःकरणामध्ये जो विस्कळीतपणा उत्पन्न झाला आहे तो विस्कळीतपणा सावरण्याकरता मी धैर्याची गवसणी करीत आहे.
तव माझेनी नामे धैर्य हारपले, की तयाही वरी विश्वरूप दर्शन जाहले, हे असो परी मज भले आतुडविले.
तो माझ्या नावाने धैर्य अगदीच नाहीसे झाले आणि त्यावर विश्वरूप दृष्टीस पडले. मग काय विचारता, हे राहू द्या, परंतु मला उपदेशात चांगले गुरफटून टाकले.
जीव विसावा वयाची या चाडा, सैंध धावा धावी करीतसे बापुडा, परी सोय ही कवणे कडा न लभे इथ.
विश्रांती घेण्याच्या इच्छेने बिचारा जीव धावाधाव करीत आहे, परंतु या विश्वरूपात त्याला कोठेही आश्रय मिळत नाही.
ऐसे विश्वरूपाची या महामारी, जीवित्व गेले आहे चराचरी, जी न बोले तरी काय करी कैसे निराहे.
याप्रमाणे विश्वरूपाच्या महामारीने चराचरातील जीवित्व गेले आहे. महाराज, हे न बोलावे तर काय करावे आणि कसे राहावे? विश्वरूप पाहून हळूहळू अर्जुनाच्या मनावर भीतीचा पगडा बसू लागला, कारण ते विश्वरूप सर्व सृष्टीचाच ग्रास करत असलेले त्याला दिसत होतं. रुद्रादी देव सुद्धा त्यातून सुटलेले नव्हते. ज्ञानदेवांनी त्या विश्वरूपाचं पसरलेलं मुख अर्जुनाला कसं दिसत होतं त्याचं विविध दृष्टांतांनी वर्णन केलं. आता ते भयानक विश्वरूप पाहिल्यावर आपण देवाला विश्वरूप दाखव असं कुठून सांगितलं असा अर्जुनाला पश्चाताप होत असल्याचं वर्णन ज्ञानदेव आता करत आहेत. भगवंतांच्या विभूती ऐकल्यावर एकेका व्यक्तरूपात परमात्म्याचे दर्शन घेण्यापेक्षा सर्व काही व्यापून राहिलेला परमात्मा कसा आहे ते पाहावं अशी अर्जुनाला इच्छा झाली व त्यांनी ती देवांजवळ बोलूनही दाखवली. देव जणू त्याच्या या प्रश्नाची वाटच पाहत होते. अर्जुनाने इच्छा करण्याचा अवकाश की देव लगेच विश्वरूप झाले. अर्जुनाला दिव्य दृष्टी देऊन ते विश्वरूप पाहण्यास सांगितलं. भगवंतांचे ते सर्वांनाही अलभ्य असणारे असं विश्वरूप त्यांनी आपल्याला दाखवले हे पाहून स्वतःच्या भाग्याचा हेवा करणारा अर्जुन हळूहळू त्या विश्वरूपाच्या सूक्ष्म निरीक्षणानं घाबरून गेला. त्याला देवांसह सर्वच सृष्टी त्या विश्वरूपात विलीन होत असलेली दिसली. त्यामुळे त्याला वाटू लागलं की आपल्याला जे विश्वरूप पाहण्याचे डोहाळे लागले होते ते देवाने चांगलेच पुरवले म्हणायचे. अर्जुन एवढा मोठा योद्धा, तळहाती शिर घेऊन लढणारा, मग त्याला मृत्यूच्या भीतीनं दिनवाणं करून सोडावं. ज्ञानदेव स्पष्ट करतात की देहाला मरण येईल म्हणून तो घाबरलेला नव्हता. देह तर पंचमहाभूतांपासून झालेला, तो आज ना उद्या जाणारच आहे. पण या सर्वच सृष्टीचा ग्रास होत असलेला पाहून त्याला वाटू लागलं की आपलं चैतन्य तरी वाचेल की नाही. त्यामुळे भीतीमुळे त्याच्या अंगाचा थरकाप उडाला आणि मन व्याकुळ झालं. त्याच्या बुद्धीने त्या रूपाचा धसकाच घेतला. अशा प्रसंगी आपण म्हणजे या सृष्टीतील कप पदार्थ आहोत याची जाणीव होऊन अहंकार सुद्धा नष्ट होतो. पण अर्जुनाला वाटू लागलं की देह, मन, बुद्धी आणि अहंकार
यापेक्षा वेगळे असणारं जे चैतन्य आपल्या देहात नांदत आहे त्या चैतन्यालाच अस्तित्वाचं भय निर्माण झालेलं आहे. ज्ञानदेवानी अर्जुनाची उपरोधाची चढती कमान रंगवलेली आहे. ज्ञानदेवांच्या अर्जुनाला वाटतं की देवांची ही कसली कृपा, देवाने भक्तांवर कृपा कशासाठी करायची, तर त्याला स्वरूपाचे ज्ञान व्हावं, देव आणि भक्त वेगळे नाहीत हे त्याला कळावं म्हणून. 10व्या अध्यायापर्यंत केलेल्या उपदेशाने अर्जुनाला हा ऐक्यबोध झालाही होता. परंतु आता हे सर्व संहारक असं विश्वरूप दाखवून देवाने आपले ज्ञानच देशोधडीला नेले असं त्याला वाटू लागलं. त्यांचं ते संहारक विश्वरूप पाहून अर्जुन व्याकुळ झाला. तो त्या व्याकुळतेतून बाहेर पडण्याची पराकाष्ठा करत आहे, पण त्याला त्यातून बाहेर येता येत नाही असं झालेलं आहे. आपल्या अंगातल्या धैर्याचा लोप झाला की काय असं त्याला वाटू लागलं. म्हणून तो म्हणतो की आपल्या धैर्याला सुद्धा विश्वरूपाचं दर्शन झालेलं असावं. एकूण काय तर श्रीकृष्णाने गुरुपदेशाच्या निमित्ताने आपल्याला या जंजाळातच अडकवलं असल्याची भावना त्याची झालेली होती. भगवंतांचे दर्शन जीवाला कशाला हवं असतं, तर आपला जीव शांत होण्यासाठी. पण आता या दर्शनानं आपली शांती सरपून गेलेली आहे. या विश्वरूपात सगळीकडे शोध घेऊन सुद्धा आपला जीव शांत होईल असं एकही ठिकाण त्याला दिसलं नाही. त्याला या विश्वरूपात महामारीच अवतरलेली दिसत होती. या महामारीने चराचरातील जीवित्वच नाहीसं झालेलं होतं. महामृत्यूचेच जणू भांडार फुटून ही अजस्र मुखे त्यातून बाहेर आलेली त्याला दिसत होती. सुरुवातीला विश्वरूप दाखवूनही केवळ दिव्य दृष्टी नसल्यामुळं त्यावर काही प्रतिक्रिया अर्जुनानं दिली नव्हती. भगवंतांची इच्छा होती की त्यांनी यावर काहीतरी प्रतिक्रिया द्यावी. नंतर आपली चूक लक्षात आल्यावर त्यांनी त्याला दिव्य दृष्टी दिली. आता भगवंतांच्या इच्छेनुसार प्रतिक्रिया न देता गप्प बसणे हे अर्जुनाला उचित वाटत नव्हतं. आणि वा छान, या दर्शनाने मी धन्य झालो अशा स्वरूपाची प्रतिक्रियाही देता येत नव्हती. त्यामुळे गप्प बसावं की बोलावं असा अर्जुनाला प्रश्न पडला. शेवटी भगवंतांना काहीतरी प्रतिक्रिया ही द्यावीच लागणार आहे हे लक्षात घेऊन त्याने प्रतिक्रिया दिली, पण त्यातून त्याचा उपरोध कसा स्पष्ट झाला आहे ते ज्ञानदेवांनी रंगवून सांगितलेलं आहे. पुढेही अर्जुन आपल्याला त्या मुखात कोण कोण प्रवेश करताना दिसत आहे ते सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.